आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज आणि आम्ही आज दाखवतोय माण तालुक्यातील पानवन गावातील एक विशेष आणि धक्कादायक बातमी. एकेकाळी दारूबंदीचा अभिमान असलेलं पानवन गाव आज पुन्हा बेकायदेशीर दारू विक्रीच्या विळख्यात अडकले आहे. गावातील दोन महिला सर्रासपणे हा अवैध धंदा चालवत असून तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. सर्वात धक्कादायक दृश्य म्हणजे या अड्ड्यावर चक्क 5 ते 6 वर्षाची चिमुकलीही आर्थिक देवाणघेवाण करताना दिसते. त्यामुळे त्या चिमुकलीच्या भविष्यावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. गावकऱ्यांचा संताप. गावातील नागरिकांचं म्हणणं आहे की पानवन हे पूर्वी दारूबंदीचं आदर्श उदाहरण होतं, पण आज सहज मिळणाऱ्या दारूमुळे घरगुती वाद, आर्थिक तोटा आणि सामाजिक अस्वस्थता वाढली आहे. अक्षता तोरणे यांची ठाम मागणी. माणदेशी कन्याकुमारी अक्षता राजू तोरणे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, पानवन पुन्हा व्यसनमुक्त व्हावं यासाठी प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी. अधिकारी कोणत्याही दबावाला बळी न पडता हा अड्डा तातडीनं बंद करावा. राजकीय पाठबळाची चर्चा. या बेकायदेशीर धंद्यामागे एका बड्या नेत्यांचं संरक्षण असल्याची चर्चा गावात सुरू आहे. त्यामुळेच अधिकारी कारवाईस कचरतात असं ग्रामस्थांचा आरोप आहे. प्रश्न आहे, पुढे काय? ग्रामस्थांनी अनेकदा तक्रार करूनही कारवाई होत नसल्यामुळं आता संताप उफाळून आलाय. ग्रामस्थांचा इशारा आहे की जर लवकरच ठोस पावलं उचलली नाही तर मोठं आंदोलन उभारलं जाईल. सगळ्यांच्या मनातला प्रश्न आता फक्त एवढाच, राज्य उत्पादन शुल्क विभाग याकडे लक्ष देणार का, की हा बेकायदेशीर दारूचा धंदा पुन्हा असाच तेजीत चालणार? याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर इन्स्टावरही फॉलो करा. धन्यवाद. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.